राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होते की ककडी आंबा तोड्यावर कच्चा किती किलो भरला आणि आता ते पिकल्यावर त्याचा कलर कसा आहे, त्याची कोय कशी निघाली, त्याचा गर किती निघाला आहे, त्याचं कातडं कसं आहे, हे सविस्तर व्हिडिओमध्ये दाखवतो. आता ते कट कसा करायचा, काय करायचा, आता आपल्याकडे पाहुणे आलेत तर त्याला ते कट करून दाखवतो तुम्हाला आणि त्यांची चव बी ते कशी ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. तर चला आपण ते कट करू.
काय बांधामध्ये काय पडलं काय माहिती काय ना.
या या आंबा खाली या.
मोठा लेट जिरला काय?
हा मग हा व्हिडिओ काढा थोडासा.
मला आशाला मी तिकडच आहे.
नाही नाही, इकडे बोला ना, असं करा जवळ आहे.
व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा.
मी बी नाही दिसलो पाहिजे, मी आवाज टाकतो मोबाईल.
इकडं इकडं या की, इकडं या ना, इकडं म्हणजे
नाही येते काढू, जमते जमते, काही नाही.
काय होईल?
त्यांचं देश त्यांनी पण दिसतात.
नाही नाही, काही नाही, मला मी नाही महत्वाचं, मी नाही नाही नाही, मी काढतो, मी काढतो.
तुमचंच महत्वाचं आहे, कुणाचं आहे ते कळायला पाहिजे ना लोकांना. इकडं या ना.
काढू का फोटो सगळं?
हा फोटो नाही, व्हिडिओच करा.
नाही नाही नाही, फोटो नाही,
ह्यांच्या ह्याच्या सहित घ्या,
नाही काही नाही, एवढं
पाठीमाग नाही त्यांच्या ह्याच्या सहित.
दिसतंय ना.
पपई वणीच आहे तिथं भया. चालू झालाय ना नाव?
चालू आहे ना, बघा लाल दिसतंय.
हो.
हा, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. मला आशाला आम्ही तिकडेच बसेल ना राव.
इकडे बोलायचं ना.
हा, तिकडे म्हणलं रोडला थांबेल एक जणाला.
त्यांचे नाही, इकडे
नाही काही नाही,
त्याच्या नाही, त्याच्या नाही.
इकडे या की जरा तुम्ही. का आता इकडे या म्हणलं तर
एवढं बरं आहे.
होय.
बरोबर.
हं?
हो, त्यांचा घ्या म्हणलं तर.
थांबा थांबा. नाही राहत काय.
नग नग, तुम्ही ऐकत जा ना.
हा
1 किलो 18 ग्रॅम आहे.
एकच का?
हो,
लय मोठं आहे.
संध्या उतरेल ती त्याला आले नाही.
अरे हे कोय लावायचं म्हणलं कशी लावायची एवढी?
होय नाही कलम नाही, ह्या वर्षी बांधा ना आता कलम. गेल्या वर्षी नाही झालं नियोजन त्याचं.
त्याला ते हीच लागली का शेपे आंबे यावर्षी?
शेपे आहे तिकडे फुटला, तिकडे फुटला मला शेपे.
हा नाही, आंबे लागलेत का त्याला?
हो शेपे लई लई आणायची काय
लय लागले तर नाही नाही, कलम बांधायला लागते ना ती, त्याचं ती शेपूसारखाच वास येतोय.
केशाची लई वास आहे.
हा.
त्याला येडा असतो सकाळी सकाळी समजायचं.
कोय बारीक आहे, लय चपटी आहे.
चटण.
रसाला एक आंबा पण झाला.
एकच आंबा बस झाला एका कुटुंबाला.
हम्म.
माखायचा कसा भाऊ? नाही, माचायचं नाही, असं मिक्सरमध्ये बाया करतात.
आता हे कसा किलो विकायचा ना?
मिक्सरमध्ये बरोबर नाही. ह्याला आता प्रसिद्धी मिळवायची आणि तेवढं रेट
हो.
हे बघ.
लावायचा. कमीत कमी 150 200 जाते ना, 200 रुपये.
हा, हे बघ, कोई दिसेल ना मग.
हम्म.
200 रुपये किलो जाईल.
किती ग्रॅम भरण आता पुन्हा मोजित ही कोई. चालेल.
हम्म.
आडवा धरा, आडवा आडवा.
आडवा धरलाय मी.
आडवा.
ते कोयच्या हिशोबाने काढ.
बरोबर. किती भरण हे वजन? छटाक बी नसेल.
छटाक नसतं.
हम्म.
हे बघ.
50 ग्रॅम व्हायला मुश्किल आहे.
हा.
करू कट आता.
तर मित्रांनो, तुम्ही बघितला हे ककडी आंबा कसा पिकलाय, कसा कट केलता, त्याचं गर कसा आहे काय तुम्ही सविस्तर बघितलं बरं का. तर तुमच्या भागात बी कोणता एखादा चांगला आंबा असला त्याची जतन करा, त्याचा वाढवा, कारण पुढच्या पिढीला हे माहिती होणं खरंच गरजेचं आहे बरं का. तर हेच म्हणून नाही, आपल्या भागामध्ये जर समजा गावरान आंबे असले त्याच्यात कुणी नांगऱ्या म्हणायचं, कुणी केळ्या म्हणायचं, कुणी असे वेगवेगळे त्याचे असे नाव आहेत की प्रत्येक भागात गेलं की त्याचे वेगवेगळे नाव आपल्याला आंब्याचे पाहायला भेटतात. तशीच एखादा जर आंबा असला त्याचा वाढवा, आणि ते आज गरज आहे आपल्या पुढच्या पिढीला दाखवण्याची, कारण ह्याचे एक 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 एकच जर आंबे जर आपण खात बसलो, एकच पाहत बसलो आणि एकच दाखवत बसलो तर आपल्या पुढच्या पिढीला दाखवण्यासारखं नवीन काहीच राहणार नाही. जसं देशी वाण बुडालं तसं गावरान आंबा बुडायला जास्त वेळ लावणार नाही. त्याच्यामुळे आपला गावरान आंबा वाढवा, गावरान आंब्यात खरंच गोडवा आहे बरं का, त्याच्यामुळे ते वाढवा आणि त्याचा टिकून ठेवा गोडवा, मला हेच म्हणायचं आहे. तर भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद, राम राम.